जय महाराष्ट्र. आत्ता आपण सध्या मसूरमध्ये आहोत. मसूर तालमीत आत्ता सायंकाळी 4 वाजताचा सराव चालू आहे. या तालमीतील हा आखाडा बघूयात आपण. या ठिकाणी लढती चालू आहेत दोन. तर त्याचबरोबर या बाजूला पैलवान उभे आहेत की जे व्यायाम करत आहेत. त्यांचा आत्ताच एक हप्ता झालेला आहे बैठकीचा. आणि या बाजूला ह्या 2 वर्षात ज्यांनी या तालमीला नावारूपाला आणलं ते आमचे बंधुमित्र सन्माननीय पैलवान वस्ताद इंद्रजित तनपुरे या ठिकाणी आहेत. या तालमीचे वस्ताद आहेत ते.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
अतिशय जबरदस्त हा 50 बैठकीचा हप्ता यांनी मारलेला आहे आणि जवळपास त्यांना 500 ते 700 ते 1000 अशा पद्धतीत त्यांना बैठका काढायच्या आहेत. वस्तादांनी आत्ताच सांगितलेलं आहे. या बाजूला दोन लढती चालू आहेत.
कंट्रोल करतो.
जय महाराष्ट्र. आता आपण बघूयात सन्माननीय वस्ताद इंद्रजित तनपुरे यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. वस्ताद, आता तालमीत किती मुलांची संख्या आहे आणि कशा पद्धतीत सराव चालतो?
तालमीत आता 65 ते 70 मुलं सराव करतात. दोन टाईममध्ये सराव असतो. सकाळी 5 ते 8, सायंकाळी 5 ते 8:30पर्यंत असतो सराव.
माती विभाग आणि गादी विभाग ह्याचं टायमिंग काय आहे तुमचं?
माती शुक्रवारी लढती असतात आमच्या, बाकी सर्व दिवस मॅट.
मॅट म्हणजे स्पर्धात्मक युगाकडं विद्यार्थ्यांनी, पैलवानांनी वळावं यासाठी वस्तादांची धडपड चाललेली आहे. नव्या पर्वाचा नवा शिलेदार असं आपण म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कराडची कुस्ती साता समुद्र पार नेण्यासाठी प्रयत्नशील असणारे आमचे बंधुमित्र इंद्रजित तनपुरे वस्ताद आणि सर्वच या तालमीतील पैलवानांना त्यांच्या भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.